मित्रांनो नमस्कार. एक चित्रपटात गाणं होतं की जो बोएगा वही पाएगा, तेरा किया धर आएगा, सुख दुख है क्या पल में मुकाम, जैसी करनी वैसी भरनी. किंवा Marathi त असं म्हणतात की ज्याचे जैसे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कदाचित हीच प्रचिती आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना आलेली असावी. त्याला कारण असं आहे की Uddhav Thackeray आणि त्यांची Shiv Sena संपवण्याच्या नादामध्ये Eknath Shinde स्वतः कधी गोत्यात आले, त्यांची कशी गोची झाली हे त्यांनाच कळलेलं नाही. आज जी परिस्थिती आहे Maharashtra च्या राजकारणात ती सगळ्यात जर धोकादायक आणि तोट्याची कोणासाठी असेल तर ती Eknath Shinde यांच्यासाठी. नमस्कार, मी अमित जोशी बंद आहे बिंदास आहे वृत्तदिनांच्या माध्यमातून आज रविवार पुन्हा एकदा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. Eknath Shinde ज्यांना Maharashtra मध्ये एक चांगला मान आहे म्हणा, ठीक आहे, त्यांनी गद्दारी केली म्हणा, बंडखोरी केली म्हणा, हा जर भाग सोडला तर त्यांनी अनेक कामं चांगली केली, ती नाकारता येत नाही. मात्र Eknath Shinde यांचा जेव्हा उदय झाला, एक साधा रिक्षावाला ठाण्यामध्ये राहणारे अचानकपणे आमदार होतात, मंत्री होतात, नेते होतात, कोणामुळे? तर ते मातोश्रीच्या आशीर्वादामुळे. कोणी असं म्हणतं की नाही बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला, पण ते जरी असलं तरी 2010 नंतर जवळपास सर्व सूत्र ही उद्धव ठाकरेंच्या हाती होती, तरी देखील उद्धव ठाकरे यांनी त्यांना चांगली मानाची जागा दिली, मान सन्मान दिला, 2 वेळा मंत्रीपद दिलं. मग त्यानंतरही Eknath Shinde फुटले. बरं फुटले ते फुटले, असा निर्धार करून फुटले की आपल्याला पूर्णपणे Uddhav Thackeray आणि त्यांच्या कुटुंबियांना नेस्ताबूत करायचं आहे. आणि त्यांनी तसंही केलं, साम दाम दंड भेद सगळे वापरले. आजही तेच ते करतायत. Shiv Sena ठाकरे गटाचे माजी आमदार असू दे, माजी नगरसेवक असू दे, त्यांना विकास निधी 2 कोटीचा, 5 कोटीचा, कॅश 25 लाख, 50 लाख देऊन आपल्या पक्षात घेण्याचं काम हे Eknath Shinde आजही करतायत. पण आज Maharashtra च्या राजकारणात Eknath Shinde यांचं नेमकं वर्चस्व काय आणि बस्तान काय? Devendra Fadnavis ज्यावेळी त्यांनी शिंदेना सोबत घेतलं, Shinde आणि त्यांचे जे शिलेदार आहेत त्यांच्या फायली ओपन केल्या, ED, CBI, IT याचा वापर केला आणि Shiv Sena फोडली, त्यामागे Devendra Fadnavis यांचाच हात होता आणि हे त्यांनी मान्य देखील केलंय. मात्र जेव्हा 2022 मध्ये मुख्यमंत्रीपदी Shinde आले तेव्हा भाजपने शिंदेना डोक्यावर घेतलं, डोक्यावर घेऊन ते नाचू लागले, जिकडे तिकडे Shinde, निर्णय घ्यायचे Shinde, नेतृत्वाखाली लढू कोणाच्या, शिंदेच्या, असं भाजपचे नेते म्हणजे अगदी अमित शाह देखील जे गृहमंत्री आहेत केंद्राचे आणि सर्वे सर्व आहे आज भाजपचे, ते देखील हेच सांगत होते की नाही, Shinde आमच्यासाठी महत्वाचे आहे. मग असं का झालं किंवा काय झालं की 2024चा निकाल लागला विधानसभेचा आणि शिंदेना उतरती कळा लागली.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis 132 आमदार आणि 4 अपक्षांचा पाठिंबा घेऊन 136चा आकडा गाठून बसले होते. त्यामुळे असं वाटलं होतं की 2-3 दिवसामध्ये त्यांचा त्यावेळी मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होईल. मात्र अडून बसले Eknath Shinde. त्याला कारण असं होतं की एकनाथ शिंदेना सांगण्यात आलं होतं की काही काळ तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं जाईल, पण तसं झालं नाही. उपमुख्यमंत्री पदावर त्यांना समाधान मानावं लागलं. मग ते नाराज झाले. त्यांनी फडणवीसांच्या विरोधात अंतर्गत काही कुरघोडी सुरू केल्या आणि त्यामुळे दुखावले गेले फडणवीस. फडणवीसांची राजकारणातली एक सगळ्यात मोठी सवय अशी आहे की त्यांच्या शेपटीवर कोणी पाय दिला की ते त्याला सोडत नाही, ते त्याच्या मागे पडतात आणि तेच आज शिंदेच्या बाबतीत झालंय. शिंदेनी विचार केला होता की Uddhav Thackeray यांना संपवू, त्यांचे सर्व शिलेदार, आमदार, खासदार आपल्यासोबत घेऊ आणि त्यांना एकटं पाडू, पण तसं काही झालं नाही. कारण आजही निष्ठावान शिवसैनिक, निष्ठावान पदाधिकारी, निष्ठावान कार्यकर्ते आणि निष्ठावान मतदार हे उद्धव ठाकरेंसोबत उभे आहेत. मग एकनाथ शिंदेचं काय? आता एकनाथ शिंदेची स्थिती अशी आहे की ते देवेंद्र फडणवीसांच्या डोळ्यात भरलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे की पत्रकारांना कोण आतल्या बातम्या देतात किंवा मराठा समाजाचे जे नेते आहेत जरांगे, त्यांच्या आडून फडणवीसांना गोत्यात आणण्याचा प्रयत्न कोणत्या नेत्याने केला. अर्थातच भाजपला संशय आहे की Eknath Shinde यांनी रसद पुरवलेली आहे. त्यामुळे फडणवीसांनी काय केलं की आपल्या विरोधात फडणवीस विचार करतात की आपल्या विरोधात Eknath Shinde दिल्लीत जाऊन तक्रारी करतात, दिल्लीमध्ये जाऊन कान भरतात आपल्या वरिष्ठांचे. त्यामुळे ते साहजिकच Eknath Shinde हे फडणवीसांचं टार्गेट झालेलं आहे. त्यांनी त्यांचे पंख कापायला सुरुवात केली आणि आज अशी स्थिती आहे की अजितदादांचं जितकं वजन आहे त्याचं अर्धही वजन राजकीय वलयामध्ये Eknath Shinde यांचं नाही आहे आणि त्याला जबाबदार Devendra Fadnavis आहे. Devendra Fadnavis यांनी त्यांचे जे काही मंत्री आहेत त्यांचे भ्रष्टाचार म्हणा, त्यांची प्रकरणं म्हणा, हळूहळू काही पत्रकारांच्या किंवा विरोधी पक्षाची जी लोकं त्यांच्या संपर्कात आहे फडणवीसांच्या, त्यांच्या माध्यमातून चव्हाट्यावर आणली. मग ते तुमचे योगेश कदम असू दे, दादा भुसे असू दे किंवा इतर काही मंत्री असू दे, त्यांना गोत्यात आणण्याचं काम हे Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून केलं गेलं. तो झटका कोणाला बसला? साहजिकच Eknath Shinde यांना. Eknath Shinde यांनी अनेक निर्णय घेतले होते मुख्यमंत्री होत असताना, त्यातील काहींना स्थगिती देण्यात आली. आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की Mumbai च्या जे रस्ते कंत्राट दिलं गेलं त्याच्यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालाय आणि त्याची इन्क्वायरी कोणी लावली आहे तर ती Devendra Fadnavis यांनी लावली आहे. जर ते उद्या ओपन झालं तर गोत्यात कोण येणार?
त्यावेळचे मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde आणि त्यांचे सहकारी. आज स्थिती अशी आहे की एकनाथ शिंदेचं खातं असू दे, त्यांच्या मंत्र्यांचं खातं असू दे, तिथे त्यांची कामं होत नाही. त्यांचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना मान सन्मान मिळत नाही, त्यांच्या फायली हातावेगळ्या होत नाहीत. आताच नुकत्याच काही सनदी अधिकारी आहेत, काही पोलीस अधिकारी, त्यांच्या मोठ्या प्रमाणावर बदल्या झाल्या. त्यावेळी शिंदेच्या काही आमदारांनी, खासदारांनी, नेत्यांनी आपापल्या शिफारशी दिल्या, मात्र मुख्यमंत्र्यांनी त्या सगळ्या शिफारसींना केराची टोपली दाखवली. याचा अर्थ काय, तर त्यांना धडा शिकवायचा Eknath Shinde यांना. आज Eknath Shinde यांची स्थिती अशी आहे, भाजप विचारात घेत नाही, भाजप लक्ष देत नाही, मुख्यमंत्री मान सन्मान देत नाही, मुख्यमंत्री दुर्लक्ष करतात. कुठे कुठे Eknath Shinde आणि त्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना दाबता येईल याचं काम कोण करत असतील तर ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis करतात. Devendra Fadnavis अक्षरशः त्यांना डेंजर झोनमध्ये आणून ठेवलेलं आहे. आज स्वप्न पाहत होते मुख्यमंत्री म्हणून असताना किंवा आता उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेनी जे स्वप्न पाहिलं की नाही Uddhav Thackeray यांना पूर्णपणे नेस्ताभूत करायचं, ते राहिलं बाजूला. Uddhav Thackeray यांना संपवण्याचं स्वप्न पाहता पाहता स्वतः Eknath Shinde कसे डेंजर झोनमध्ये आले त्यांनाच कळलं नाही. आजही त्यांनी मला वाटतं भाजपला ओळखलेलं नाही. भाजप हा चाणक्य नीती वापरणारा पक्ष आहे. उद्या जर भाजपला वाटलं की आपल्याला एकनाथ शिंदेची गरज नाही, आपण पुढील 3.5-4 वर्ष ही अजितदादांच्या सोबत काढू शकतो, तर भाजप Eknath Shinde यांना पूर्णपणे बाजूला सारायला वेळ लागणार नाही. दुसरी गोष्ट, भाजपचं लक्ष आहे ते 8 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या सुप्रीम Court च्या निकालाकडे. कारण भाजपला माहिती आहे जर सुप्रीम Court ने उद्या निकाल दिला की चिन्ह आणि पक्ष हे उद्धव ठाकरेंचा आहे, तर साहजिकच आपोआप Eknath Shinde डेंजर झोनमध्ये येणार आणि त्यांचं महत्व हे Maharashtra च्या राजकारणातून आणि भाजपच्या गुडबुकमधून पूर्णपणे संपणार आहे. त्यामुळे भाजप आणि खास करून Devendra Fadnavis यांनी बी प्लान तयार केलाय. त्यांनी काही केलं नाही. त्यांनी जे एकनाथ शिंदेच्या नंतर 2 नंबरचा त्यांचा जो नेता आहे उदय सामंत, ज्यांच्याकडे पैसा पण आहे, ज्यांच्यासोबत एक 18-20 आमदार आहे, त्यांना हाताशी धरून ठेवलंय. उद्या जर वेळ आली तर एकनाथ शिंदेना खाली सोडून कधी उदय सामंत उपमुख्यमंत्री होतील आणि फडणवीसांसोबत भाजपमध्ये जातील हे एकनाथ Shinde यांनाही कळणार नाही. फडणवीस हे धूर्त आहेत, अभ्यासू आहेत. त्यांनी Eknath Shinde यांचे अनेक आमदार आणि खासदार हे काही प्रमाणात गळाला लावलेले आहे. उद्या जर अशी परिस्थिती आली की Eknath Shinde पाहिजे की फडणवीस, तर एकनाथ शिंदेची साथ सोडून काही लोक तरी असे ना, पण ते फडणवीसांसोबत निघून जातील. त्यामुळे आजची स्थिती अशी आहे की Eknath Shinde हे स्वतः गोत्यात आलेले आहेत. ते किती प्रयत्न करत असतील की उद्धव ठाकरेंना संपवायचं, उद्धव ठाकरेंना गोत्यात आणायचं, तरी अप्रत्यक्षपणे दुसऱ्याचं वाईट करताना आपलं कसं वाईट झालंय हे एकनाथ शिंदेना आता हळूहळू कळायला लागलेलं आहे. आणि जेव्हा सुप्रीम Court चा निकाल येईल तेव्हा मला असं वाटतं जर जिंकले तर बल्ले बल्ले आहेत, मात्र जर निवडणूक आयोगाला चपराक देताना चिन्ह आणि पक्ष सुप्रीम Court ने उद्धव ठाकरेंना सोपवला तर मात्र एक कठीण प्रवास म्हणा किंवा कठीण काळ हा Eknath Shinde यांचा सुरू होईल. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.